नमस्कार, मी आहे तन्वी आणि Tanvi's bakes hubमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा केक आहे 1.5 kgचा डच चॉकलेट केक आहे आणि ॲनिव्हर्सरीसाठी केक आहे, 25th ॲनिव्हर्सरीसाठी. तर 25th anniversary होती आणि त्यांनी सांगितलेलं होतं व्हाईट कलरचा केक हवा होता त्यांना आणि त्यावरती डेकोरेशन होतं रिअल रोज फ्लावर्सचे. तर त्यासाठी मी पहिल्याचा क्रम्बल कोट तयार करून घेते. तर क्रम्बल कोट तयार करण्यासाठी मी यूज केलेली आहे डच क्रीम आणि आपण केलेलं आहे फिलिंगमध्ये यूज गनाश आणि चोको चिप्स आणि सोकिंगसाठी यूज केलेला आहे शुगर सिरप. तसं याचं क्रम्बल कोट तयार करून घेतलं आहे आणि सेम तसंच जो टॉपला ठेवणार आहे केक त्याचाही करून घेतला आहे, कारण त्याचा मी व्हिडिओ नाही दाखवत आहे. तर सेम त्यांचं कवरिंग करून घेतलं मी क्रम्बल कोट. क्रम्बल कोट झाल्यानंतर अर्धा तास त्यांना सेट करून घेतला आणि सेट झाल्याच्यानंतर त्यांना फायनल कोटिंग करणार आहे. फायनल कोटिंग झाल्यानंतर ही मी केक जेव्हा ट्रान्सफर करायचं आहे त्यांना, तेव्हा पण मी केक अर्धा पाऊण तास त्याला पूर्णपणे सेट करून घेते आणि नंतर ट्रान्सफर करून घेते. तर मी याचं फायनल कोटिंग केलेलं आहे व्हाईट क्रीमने आणि प्लेन फिनिशिंग ठेवलेली आहे आणि वरती मी स्पिरल पॅटर्न करून घेतलेले आहे दोन्ही केकसाठी. आणि मी आता जो डाऊनला ठेवणार आहे त्याला करून घेते. तर त्याला मी व्हाईट कलरची क्रीम पहिली पूर्ण केकला स्प्रेड करून घेते आणि स्प्रेड झाल्यानंतर मी स्क्रॅपरच्या साहाय्याने त्याला प्लेन फिनिशिंग करून घेणार आहे आणि नंतर मग दोन्ही केक ठेवून देणार आहे सेट करायला अर्धा पाऊण तास, जवळजवळ एक तासभर आपण त्यांना सेट करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण त्यांना ट्रान्सफर करून घेणार आहोत. तर तो एक केक सेट होत आहे तोपर्यंत मी फ्लावर्सची तयारी करून घेणार आहे. जे आपण रिअल फ्लावर्स त्यांना लावणार आहोत त्यांची तयारी करून घेऊया. तर नेहमी जो आपण रिअल फ्लावर्स आपण यूज करतो तेव्हा त्यांना आपण क्लीन रॅप किंवा आपण त्यांना ॲल्युमिनियम फॉईल लावून घ्यायचं. तर त्याने जे आपण केकमध्ये इन्सर्ट करतो तेव्हा आपल्या केकच्या क्रीममध्ये काही त्याचं प्रॉब्लेम नको व्हायला, म्हणून आपण रिअल फ्लावर्स जेव्हा यूज करतो तेव्हा त्यांना क्लीन रॅपने कवरिंग करून घ्यायचे त्याचे काळजे दांडी असते ती फ्लावर्सची. तर ह्या जिप्सी आणि रोज फ्लावर्सला मी असं तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, तसं मी त्यांना क्लीन रॅप लावून त्यांच्या दांड्या कवर करून घेतलेल्या आहेत. जसं पूर्ण रोजला पण आणि त्या जिप्सी आहेत त्यांना पण मी असं बंच तयार करून त्यांनाही मी क्लीन रॅप लावून घेतलं. आता आपण केक ट्रान्सफर करतो आहे केक सेट झाल्यानंतर. तर त्यांना मी आता पहिलं इन्सर्ट करते 4 डॉवेल्स जे डाऊनला केक आहे त्याच्या हाईटच्या कट करून घेतल्या आणि त्या इन्सर्ट करून घेतल्या. आणि नंतर मी डॉवेल्सच्या साहाय्याने जो आपण छोटा केक आहे तो त्या केकवर ट्रान्सफर करून घेतला आणि नंतर त्याच्या साईजची जी डॉवेल्स आहे तिला इन्सर्ट करून घेतलं आणि वरचा जो एक्स्ट्रा पार्ट होता डॉवेल्सचा तो कट करून घेतला आणि असं आपण केक ट्रान्सफर करून घेतला. आता जे आपण फ्लावर्स तयार करून घेतलेले आहेत त्यांचं आपण डेकोरेशन करू. तो पहिले असे रोज असे लावून घेतले आणि वरती त्यावरती एक एक जिप्सीचा बंच लावून घेतला. सेम वरती टॉपला पण तसंच करून घेतलं आहे. आणि माझे फ्लावर्स लावल्यानंतरही मला केक थोडासा रिकामी वाटत होता म्हणून मी त्याला स्टार नोझलमध्ये व्हाईट क्रीम भरून घेतली आणि त्याचे असे तीन तीन असे ड्रॉप्स तयार करून घेतले आणि असे मोदकच्या डिझाईन्स तयार करून घेतल्या. त्यामुळे थोडा केकचा लुक चेंज झाला आहे. आणि त्यानंतर मी शुगर बॉल आहेत व्हाईटवाले, छोटे असतात एकदम, त्यांना मी पूर्ण केकवरती स्प्रिंकल करणार आहे आणि पूर्ण केकचा लुक याच्यामुळे खूप छान दिसत होता.
आणि असं त्याला स्प्रिंकल करून घेतलं आणि नंतर मी याला टॉपर लावून घेणार आहे. आणि आपला आता केक रेडी झाला आहे. ज्यांची ॲनिव्हर्सरी होती त्यांच्या नावाचं पण मी फॉन्डनची मोठी स्ट्रीप तयार करून घेतली. त्यांना तसंच हवं होतं लिहून, नावामध्ये हार्ट्स पाहिजे होतं, तसं केलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.